अरे, सकाळी सांबारे बाबांते भेटनात ना भाऊ. प्रत्येक व्यक्तीमा काही नाही तर काही कला रास, तिना फक्त आपले फायदा घेता आला पाहिजे. बाबांत्या पाना एक नंबर, मन सुन्न वेगे आज. भूषण दादा चालना ना भाऊ मांडवासले टन्न मारी दुराट. का हो पप्पाजी, काही टेन्शन मा शेत का काय तुम्ही? लाडका पप्पाजी त्यासले बी आसाड दिदा भाऊ. वनू रामोडीवर का बाबा उकडे बी भेट दिदी ती. गावात कुवर कंपनीकडे म्हणून गंगा भाऊ म्हणे व्हिडिओ झालाच पाहिजे. क्लास वन फार्मर चालना ना भाऊ कार्यक्रमसले टन्न मारे दुराट. वनू ना भाऊ मग बसताले. नवरदेवना तर होई ग्या तिन्ही मायणी. नवरदेवना काकाला कुठे कपडा पटेत. हाव ने हाव, तो ने तो. काय करवो भाऊ ते? वाह, लाडका पप्पाजी त्यासले म्हणतो, "पप्पा, तुम्ही गाडी चालाडा, मला सगळ्यासले रिप्लाय देना शे, सगळ्यासना मेसेज येईल शे." लय देव माणूस यार आपला पप्पा, खूप भारी वाटत. वनूत ना भाऊ आपला महालपाटणाले. मेशी बसून सरळ पुढे जाई पिंपळगाव रस्ताले टन्न मारी चालनू ना भाऊ दुर्राट. बाबावाडी पासून थोडस पुढे वनूत ना भाऊ मग कार्यक्रमलेच. येळकोट येळकोट जय मल्हार. सर्वासले सुखात ठेव रे बाप्पा. इकडे हाव भाऊ म्हणे, तुम्ही ग्यातळ बसू वाट पाहि रे. रोज 8 वाजता न चुकता व्हिडिओ पास आणि शेअर करस म्हणे मी. सकाळ मालेगावले आणि सडक सौंदानाले येवाना प्लॅन शे. वाह, दिवसभर ना सर्व थकवा निघी जास. घरात नादान पोरे जाय ना तो आनंदच वेगळा रास. चला आता पटकन फॉलो करे, आमना आनंदमा आनंद घ्या. धन्यवाद पब्लिक, भेटूत पुढला व्हिडिओमा. तोपर्यंत अगोदर ना व्हिडिओ पहा, लाईक आणि शेअर करा.